उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रेवदंडा येथे 170 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन. अलिबाग तालुक्यातील रेवदंडा विभागातील चौल आणि रामराज जिल्हा परिषद गणातील 170 कोटी रुपयांच्या कामांचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी आमदार महेंद्र दळवी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.